अहमदनगर येथे मोर्चात भाजपचे आमदार नितेश राणे यांनी अत्यंत प्रक्षोभक भाषण करून मुस्लिम समाजाची धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी त्यांच्यावर तसेच मोर्चा संयोजक दिगंबर गोंटियाल यांच्यावर गुन्हे दाखल करा अशी मागणी करीत काँग्रेसचे प्रदेश महासचिव जावेद अन्सारी यांनी मंगळवारी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. अन्सारी यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने अवधूतवाडी पोलीस ठाण्यात ठाणेदार नरेंद्र रणधीर यांना लेखी तक्रार सुपूर्द केली. यात जावेद अन्सारी हे तक्रारकर्ते असून त्यांनी कणकवली विधानसभेचे आमदार नितेश राणे व मोर्चा संयोजक गोंटियाल विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे शहाण्णव अंतर्गत अवधूतवाडी ठाण्यात गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. तक्रार दाखल करताना जावेद अन्सारी, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस committee advocate Jaysinh Chauhan, advocate Vasant Mohurlikar, advocate Pravin Duldule, Sagir Ansari, Muzaffar Patel, Syed Hanif Ahmad Shah, Athar Iqbal, Farhan Mujtaba, Ismail Khan, Anis Pathan, Aamir Shoaib Khan, Ejaz Shaikh, Fauzul Azeem, Shaikh Sameer उपस्थित होते.
अहमदनगर में जातिवादी देहफुटिया नितेश राणे ने मुस्लिम समाज की भावना दुखाने वाला बयान दिया है. उसने मुस्लिम समाज को सीधे सीधे धमकी दी है कि मैं मस्जिद में घुस के इनको मारूंगा. आज सभ्य समाज में ऐसे बयान को बर्दाश्त नहीं किया जा सकता है. हम भारतीय जनता पार्टी से ये पूछना चाहते हैं कि ये नितेश नितेश राणे का पर्सनल बयान है या भारतीय जनता पार्टी का औपचारिक बयान है? और devendra fadnavis से हम विनती करते हैं कि वो उसके इस पाले हुए भौंकने वाले कुत्ते के गले में पत्ता डाले और इस पर अंकुश रखे. और उनसे पूछना चाहते हैं कि लॉ एंड ऑर्डर सिर्फ ये आम लोगों के लिए है क्या? ये ये नितेश राणे ने जो बयान दिया है, ये देश में विद्रोह फैलाने वाला, जो समाज में द्वेष फैलाने वाला है, देश में अशांति फैलाने वाला है, इसके खिलाफ देशद्रोह की कलम लगानी चाहिए.
आमदार नितेश राणे यांच्या विधानाने धार्मिक तेढ निर्माण झाला असून त्यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याची मागणी या तक्रारीमधून करण्यात आली असल्याची माहिती यावेळी Vidarbha Times news सोबत बोलताना जावेद अन्सारी यांनी दिली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण म्हणाले की अहमदनगर येथे आमदार नितेश राणे यांनी धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी मुस्लिमांना मशिदीत घुसून मारण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे देशाचं वातावरण बिघडू शकतो. असे वातावरण बनवण्याचे काम रितेश राणेसारखे लोक करीत आहेत. आम्ही राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis यांना विचारतो की ते आमदार राणेसारख्या लोकांचे समर्थन तर करत नाहीत ना? जर करीत नसेल तर त्यांनी या लोकांवर तात्काळ लगाम लावून कायदेशीर कारवाई करावी.
दरम्यान अवधूतवाडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या तक्रारीत म्हटले आहे की अहमदनगर येथे सकल हिंदू समाजातर्फे महंत रामगिरी महाराज यांना समर्थन तसेच बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ जो मोर्चा काढण्यात आला होता त्यात कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिमांना मस्जिदमध्ये घुसून मारून टाकण्याची धमकी वजा भाषा वापरली. त्यांच्या या विधानामुळे देशात सामाजिक सौहार्द नष्ट होऊन धार्मिक तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्यावर अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी.